कमेंट करो कमेंट. शिव शंभो हर हर भोले.
हर हर भोले शंभो शंकर. भैया, कधी व्हायचं न कधी आपलं? बहुत देर लगेगा. अरे बापरे, धागा वडू वडू हात दुखायला लागले माझा. कमेंट करिए प्लीज, लाईक करो, कमेंट करो. किती राहिले? हे भगवान, तुझं झालं नाही अजून?
एवढं झालं आता.
मेरा तो हो गया रे बाबा.
हे पण.
नहीं, ती वाली लाइन पूरी हो गई. अब ये वाली लाईन रह गई.
तुझे ते बारीक नव्हतं का?
जर नसर तिकडे खाली बस.
थांबा जरा 2 मिनिटं.
आता तू होपर्यंत मी थांबू का?
कुठं बसू?
तिकडे खाली बस की. ये ये ना, त्याच्यावर बसलेस. कमेंट करो ना. नमस्कार ताई, नमस्कार ताई. झालं का चहा पाणी? लाईक डन. धन्यवाद ताई, धन्यवाद. तुमचं चहा पाणी झालं का ताई? चहा बाकी आहे. हो का? का बरं घेतला नाही अजून? काय रे बाळा, तुझा झाला का चहा? नाही. या दीदीचा मेसेज काय आहे बघ ग ताई, मला येणार नाही वाचता. काय लिहिले?
चहा 6 वाजता होतो चहा का? तर दीदीने काय लिहिलंय बघ बरं, मला समजेना. ताई समजतंय? समजेनाच मला. माझं चालू आहे शिलाई करायचं. भरपूर साड्या आहेत, त्याचं लेपाट तयार करायचं चालू आहे. गौरी, नाव वाच ग. ताई करने दो असे म्हणत आहे, ब्लॉक कर त्याला. तू कर ना बाई.
राधा कृष्णा दिवानी.
थांब, काय लिहिलंय? ताई करने दो असे म्हणत आहे. हीच आहे ना? मेसेज केला, ब्लू दिलं बघ ताई तुला. चेक कर पहिला आयडी कोण आहे बघ ताई. सर गौरी, सर पडते.
राधा कृष्णा दिवानी.
काय चाललंय अजून? हे बघ ना, शिलाई चालू आहे. <laughs> साड्या आहेत त्याचं ते लेपाटा शिवायचं चालू आहे. धुवून झाली, उंदराने खूप साड्या कातरल्यात मी गावाकडे गेल्यावर. मग ते साड्यांचं काय करायचं, देऊ बी शकत नाही ना कोणाला. मग म्हटलं आपलं ही बनवू. काल रात्री शिवत बसली होती माऊली दादा ही बोलत, पण ती जरा अंधारात सरळ नाही आलं. मग ते उसवायचं चालू आहे आता.
माझं तुझ्यामुळे गड्या. हम्म? चुकलं कुठं होतं माझं?
मग तू काहीच काय लाईन लास्ट आहे बघ की.
खरं कुठं?
बघ की असं.
झालं झालं.
ताई, लिंक शेअर करा कोणाला तरी.
बर बर, चालते. तुम्ही लिंक शेअर करा म्हणजे मला हे होईल. पाठवली तुला लिंक. नाही, ही म्हणती कोणाला तरी ही लिंक पाठवा आपल्या लाईव्हची, माऊली दादाला ते तर येईल थोडा वेळ. आता सरळ हातरूया, मोठ्या साड्या खाली आणि बारक्या वर आहे का नाही? ते मोठं खाली वर खाली वर काय काय झाले काय कळणार नाही. कट तरी करून घेऊ एकसारखं पहिला.
काय करूया?
आणि ती पांढरी पांढरं पण सरळ शिवलं पाहिजे, ती पण वाकडं झाली.
ते पण उसवायचं.
थोडस थोडं कोपऱ्याला.
ते तू उचल.
ओके, पाठवते. हो संगीता ताई, खरंच पाठवा. भैया आला वाटतं. पाठवली 3-4 जणांना लिंक, बघून कोण कोण येतं. धन्यवाद धन्यवाद. आले आणि इंग्लिशमध्ये आले तर थोडं नाव सांगायला लवकर नमस्कार घाला म्हणजे आम्हाला समजेल.
हो, मी पण हळूहळू बंद करणार आहे ताई. व्हिडिओ टाकाय चालू करणार आहे मी पण. वॉच टाइम खूपच कमी आहे ना, त्यामुळं. मला शॉर्ट व्हिडिओ पण बनवायचे आहे, कपडे पण बाकी आहे धुवायचे आहे. हो का? का बरं आज लेट झाला? 10 वाजता जे झोपले तर 3 वाजता उठले मी, आत्ताच जेवण केले. ओ, त्यामुळंच. <laughs> वाज राहिले तुझं. चांगला चहा करतेस का? चांगला. आणि ती विणी घालजा जरा असं केस आहे छान विंचरून. 3 दिवसपासून यूट्यूबवर शॉर्ट व्हिडिओ बनवले नाही मी. काल तर लाईव्ह पण घ्यायची जमली नाही. नाईट ड्युटी खूप बिझी चालू आहे. पेशंट जास्त आहे. थोडी पण झोप होत नाही तिथे. थकून जाते मी. हो ग ताई, खरंच तुझं खूप कष्टाचं काम आहे रात्रभर म्हणजे. दिवसभर कसाही होतो पण रात्रीचं म्हणलं की नाही होत.
बघ की दोरा एवढा मात्र
हम्म.
तू तर शेवाळ्यावानी काढायला लागलीस मम्मी.
काय करू मग? व्यवस्थित भरते की. नुसतं आळस आळस येतो मला. आळस तर बघ, ते तर तुझी दुटी आहे तरी पण आम्ही तर घरात बसूनच आळस आळस चालू असतो. गौरी सर, आळस ही आळस असतो.
तुझ्या लाईव्हवर किती लोक येतात बोलायला? कोणी कोणी नाही आलं, कोणी येत नाही. मी सकाळी माऊली दादाच थोडा वेळ 10-15 अर्धा एक तास, अर्धाच तास मला वाटतं असेल माऊली दादा. ती बी ऑन ऑन करून मध्ये आधी टाकत होतं ते मेसेज, पण ते कमसे कम होतं. हे वैशुताई, थोडं रड बर लाईव्ह मध्ये बघ आता सीसी फुल होईन जाई ते तुझी फुल होऊन जाते. हो हो, हे बरं आहे, हे खरंच आहे, हे खरंच आहे. मी बघितलं, बघत होती मी, तू होती परत तोपर्यंत. मी म्हणलं भाऊ काय द्याय ना तरी चाललेत मेसेज, जाऊ दे म्हणलं आता. ही बरोबर आहे बरं, खरंच आहे हे. <laughs> कुणीच नसतं लाईव्ह वरती, ही मात्र खरं. रडलं की येतात. शिव्या द्यायला चालू करू का आपण दोघी एकामेकीला? लगेच येतात. <laughs> भांडायला चालू करू. <laughs> अगं पण तुझे तर नवीन चॅनल आहे ना, मग कशी लाईव्ह व्हायरल होत नाही काय माहिती? आणि मध्ये मध्ये येत तर होते, आता तर बिलकुलच कोण येत नाही. जुन्या चॅनलचं जरा लवकर जाते आता, खरं मला ती नाही बनवायचं आता. नाहीतर मग भांडणाचा विषय घे, तेव्हा पण पब्लिक जमा होते. म्हणून म्हणते ना, माऊली दादाला फोन कर, बोलवून घे त्याला थोडं. गेम ओव्हर हो. <laughs> माऊली दादाला घे ना बोलवून थोडस. किती दिवस झाला असं होतच नाही की आपण बोलतोय उशीरपर्यंत. मला माऊली दादाने लिंक टाकल्यावर मी दोघं तिघींच्या लाईव्हवरती परमनंट असते. माऊली दादाला पण सपोर्ट करत राहते, तिकडं पण दोन्हीकडे असते मी. तू काहीतरी घोळ घातला असणार चॅनलमध्ये म्हणून पब्लिक कमी झाली. हो का? काय घातला बरं मी घोळ? काय घातला ग ताई?
मी आता पण लाईव्ह घेणार नव्हती, मुलगी मोबाईल घेतली की देतच नाही चार्जिंग संपूपर्यंत. दुपारी पण तसंच झालं, माऊली दादाची लाईव्ह चालू होती आणि चार्जिंग पूर्ण संपलं, बॅटरी डाऊन झाली पूर्ण. तेव्हा मग ती चार्जिंग लावून थोडं बोलली, परत दादाला म्हणलं चार्जिंग संपलं माझं आता. परत मुलगीनं चार्जिंगचा लावलं, मी झोपली थोड्या वेळ, तितक्यात तिनं परत मोबाईल घेऊन बसलेली ती. म्हणलं आता ही आपलीच लाईव्ह चालू करावं. टाकली मी माऊली दादाला लिंक, काय मग <clears throat> मध्ये कमी फक्त लिंक हे कभी मध्ये मध्ये कभी कधी फक्त लिंक. तू मागे स्क्रीन लाईव्ह घेत होती ना, त्याच्यामुळे आता असेल प्रॉब्लेम. नाही पण माझी आताही असते, मी रात्री तसंच 7 वाजताची लाईव्हची चालू केली ना माऊली दादाने, मग त्या टायमाला पण मी असंच बसते समोर, तरीही कोणी नव्हतं काल, समोरच बसली होती. कोण नाही आल्यावरच मग मी उठली आणि मग मी काम करत राहिले. मग हे ठेवलं चालू असंच, येऊ नाही येऊ, कोणीच नाही आलं. व्हिडिओ तू तुझेच टाकत आहे ना, कोणाचा असा उचलून टाकला नाही ना चॅनेलवर, तेव्हा पण प्रॉब्लेम येतो आणि स्क्रीन लाईव्हमुळे पण प्रॉब्लेम येतो बाई. मी नाही कोणाचं टाकलं, फक्त स्वामी समर्थांचे फोटो घेऊनच टाकते, असं कोणाचा व्हिडिओ वगैरे नाही टाकला घेऊन मी. अच्छा हो, कोणाचाही व्हिडिओ टाकलेला नाही, चेक कर ना एकदा, काहीच नाही टाकलेलं. मला माऊली दादा पण म्हणलेलं असं रानातलं फोटो वगैरे असतात ते टाकत जावं म्हणून, स्क्रीनशॉट घेऊन, ते सुद्धा नाही केलं मी अजून. तू मागे जी लाईव्ह घेत होती व्हिडिओ टाकून, त्या लाईव्हमुळे एखाद्याचा वेळेस प्रॉब्लेम आला असेल. हा हो सकत असं हो झालं असेल. मला भरपूर लोक परत म्हणले ती ह्याच्यावर तर नकोच टाकू तू तसला व्हिडिओ. मग आता काय करू ताई? बोट दुखायली. मागे तू ती लाईव्ह रात्रभर चालू ठेवायची, मी बघायची ती लाईव्ह, लाईक करायची, त्यामुळे झालं असेल बरं का प्रॉब्लेम. कोणती लाईव्ह आहे ती तुला इंस्टावर टाकते. बरं बरं, मग काय करू आता?
आणि एकतर माझा हा प्रॉब्लेम होतोय, मराठी टाकू का हिंदी टाकू, मराठी टाकू का हिंदी टाकू. कारण भरपूर हिंदी लोकांनी पण सब केलेलं आहे, पण लाईव्ह वरती कोणी येत नाही. हो, मी पण एकदा लाईव्ह घेतली होती तशी, तर एक जण मला बोलला होता, तू तशी लाईव्ह घेऊ नको जाई, तुझा ब्लॉग चॅनल हो आहे, एक तर तू फेस लाईव्ह घे नाहीतर बॅक कॅमेऱ्याने घे, प्रॉब्लेम येतो चॅनलवर. तेव्हापासून मी अशी लाईव्ह घेत नाही. कोणाला तरी विचारून बघ, मला पण एवढ्या माहिती नाही, असं अंदाज लावला मी. बर बर, चालतंय. मला तर त्यांनी पण सांगितलेलं, म्हणजे माऊली ते नको नाव घ्यायला, त्यांनी पण सांगितलेलं नको ही लाईव्ह, अशी लाईव्ह नको घेऊ म्हणून, काहीच फायदा नाही. मग ते मी बंद केली परत. हिंदी मराठी दोन्ही पण टाकू शकते, पण मग डिस्क्रिप्शनमध्ये तुला दोन्ही भाषा ॲड करावा लागेल. मी तर मराठी भाषा निवडली आहे, पण हिंदी गाण्याचे पण रील टाकते, पण त्या व्हायरल होत नाही. असं असतं का? शायद माझं हिंदीच आहे मग. हिंदी आहे शायद की मराठी काय माहिती. मग त्याचं काय करू का, बदलू का ते? हो का? हो. ती जरा आता ही शिलाई करायला ते ना, त्यामुळे मी लाईव्ह घेत नव्हती, चेहऱ्याचे असं घेत नव्हती लाईव्ह. हिंदी हो, हिंदी मराठी दोन्ही भाषा टाकून बघ ना. हो हो, चालतंय. कपडे चोर बघितलं का? कपडे चोर कपडे घेतोच जाऊन पळूनच जातो.
असलं तर चावतात ना इथली बंदर. आपल्यात तीन भाषा येतात, इंग्लिश, मराठी, हिंदी. त्यातून एक भाषा निवडायची असते. मी मराठी निवडलेली आहे म्हणून हिंदी गाण्यांना व्ह्यू येत नाही जास्त. मराठी गाण्यांना व्ह्यूज येतात. हो का? बघते मग मी पण तसं काय. आता मुलग्यानं बघितलंय, बनवलंय ते बघाय पाहिजे कुठली भाषा निवडली त्याने. आले की पाणी प्यायचं होतं मला. दोन्ही भाषा टाकल्या जातात. नाही, माहीत नाही, पण करून बघते उद्या. तू पण बघ. बर बर, चालतंय, बघते की. शायद नाही, एकच भाषा असते वाटतं, दोन्ही नाही चालत. दोन्ही पण नाही चालत तसं. एकच भाषा चुनावी लागते. हो का? माहीत नाही, बघते मी उद्या ट्राय करून, जमलं तर तुला सांगते. बर बर, चालतंय, सांगा. बरं चाल चल चाललं जाते मी, चलते चल जाते मी, कपडे धुते आता, रील पण बनवायची आहे आज. Bye bye, take care. Okay, bye, thank you. हा.
माझे केस खाली लागले आहेत.
इतका टाइम दिल्याबद्दल. बाय. राहू दे ना, काही प्रॉब्लेम नाही. काही प्रॉब्लेम येत नसला तर राहू दे, काही दिक्कत नाही. तुला एक आणि माऊली दादाला एक राहू दे. चालते, मी पण बंद करते. कोणी नाही का फायदा चालू करू. परत 7 वाजता बघू.
बर, चालतंय. लिहू मला काढायला येते का बघ, मेसेज टाक पहिला. काढला का नाही कळलं नाही मला. Message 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 message, एक कमेंट कर, समजेल मला. निघला निघला. Okay, bye bye.